नमस्कार शेतकरी बांधवांनो, गुढीपाडव्याच्या आपला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्याच दिवशी काही महत्त्वाची कामं जे होते, आज सुट्टी पण होती, त्याच्यामुळे काही कामं आपले चालू आहेत. सगळ्यात महत्त्वाचं असतं ड्रिपचं काम, बरोबर. आपला जुना प्लॉट आहे, सत्तावीस जानेवारीची त्याची छाटणी आहे, बरोबर. आणि हे सगळं आमचं ड्रिपचं जरा काम चालू आहे, कारण की वॉटर मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं असतं. आपलं ही आठ बाय पाचचं लागवड आहे बघा. आता हा ड्रिपर खूपच जवळ आहे आला आहे, बरोबर. काही काही असे बुडाजवळ आलेत. आता हा आपण शिफ्ट केला आणि तो आपण इकडच्या बाजूला टाकतोय, बरोबर. साधारणतः सव्वा फूट इकडच्या बाजूला, सव्वा फूट इकडच्या बाजूला, तिथं लगेच आपण स्टॉपर लावतोय. असं दाखवा, हे स्टॉपर लावलं आणि हा इकडच्या बाजूला आपण लावतोय. क्षार तशी बऱ्यापैकी जास्त आहे. होतं काय, बऱ्यापैकी आपण वेगवेगळे कामं करत असतो ना, त्या कामांच्या ह्याच्यात ड्रिपची थोडीफार शिफ्टिंग इकडे तिकडे होऊन जाते, झाडाच्या जवळ ते ड्रिप येऊन जातं. आता हे तरी थोडंसं त्या मानाने दूर आहे, पण तरी बऱ्यापैकी जवळ ते आलं होतं. काही बऱ्या बऱ्यापैकी बुडावर ते आले होते. आणि हे सगळ्यांचा विषय काय होत असतो की वॉटर मॅनेजमेंट ते थोडंसं चुकतं, फर्टिगेशन जे आहे ते त्याचा प्रॉब्लेम येऊन जातो, अनइव्हन पाणी पडत असतं. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा असतो निमॅटोडचा विषय, बरोबर. आणि निमॅटोड पण बऱ्यापैकी पाणी तुमचं जेवढं झाडाच्या जवळ पडतंय, जवळ पडलं तर मुळांच्या तिथं त्यांना गारवा आणि असं कंटिन्यू पाणी जर पडत राहिलं तर निमॅटोड हा कंटिन्यू, म्हणजे निमॅटोड वाढण्यासाठीचं हे महत्त्वाचं कारण आहे तुमचं ड्रिपरचं पाणी. आता हे मी माझी ऑनलाईनच आहे, बरोबर, सिंगलच लाईन टाकलेली आहे, बरोबर, झाडांच्या मधनं टाकलेली आहे बघा तुम्ही, बरोबर. म्हणजे दोन्ही बाजूला पाणी जाते, म्हणजे दोन्ही बाजूला बेडच्या बऱ्यापैकी काही शेतकरी असं पण करतात, बेडच्या दोन्ही बाजूला नळ्या टाकून पाणी टाकत असतात, बरोबर. तसंही चालतं आणि हे अशा पद्धतीने केलं तरी चालतं, तसा काही प्रॉब्लेम तसा येत नाही. सेटिंग वगैरे सगळी बऱ्यापैकी चांगली आहे, पण निमॅटोड वॉटर निमॅटोडसाठी वॉटर मॅनेजमेंट महत्त्वाचं. आणि एक एक गोष्ट आपण व्यवस्थित करत गेलो तर तो थोडंफार कंट्रोल आपला राहू शकतो. म्हणून हे सगळं आता सध्या काम थोडंफार शिफ्टिंग आहे, खूप जास्त नाही आहे, पण ते सगळं ऑब्झर्वेशननुसार बघणं, हे करणं, हेच आपलं काम सध्या चालू आहे. बघा आता इथं खूप जवळ पाणी पडत होतं, थोडंसं आपण इकडे घेतलं. आणि हे करतानाच सगळ्या शेतकरी बांधवांना माझं असं म्हणणं आहे, प्रत्येक महिन्याच्या, आता मी माझ्या शेतातच आता बघा, आता ही पहिली कंडिशन आहे, हा वरचा प्लॉट छाटणी केलेला आहे, बरोबर. हा सत्तावीस जानेवारीची छाटणी केलेली आहे आपण, बरोबर. आता विषय असा आहे की आपण माझ्या स्वतःच्याच मळ्यामध्ये सगळ्या शेतकरी बांधवांसाठी एक पेरूचं चर्चासत्र म्हणा, मार्गदर्शन शिबिर म्हणा, हे शिबिर मी इथं ठेवत असतो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे, आणि हे शिबिर कधी ठेवतो, प्रत्येक दर मागे प्रत्येक रविवारी असायचं, पण आता त्याला मला बऱ्याचशा कामांमुळे ते प्रत्येक रविवारी जमत नाही. म्हणून आता असं ठरवलं मी, प्रत्येक महिन्याच्या जो पहिला रविवार जो असेल, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी हे चर्चासत्र असणार आहे. चर्चासत्र ठेवण्याचं कारण, प्रत्येक महिन्याचा पहिला रविवार म्हणजे आत्ता जो येणारा रविवार आहे, येणाऱ्या महिन्याचा जो रविवार आहे तो सहा एप्रिल येतोय, रामनवमी येते, त्या दिवशी आपण हा कार्यक्रम आपण ठेवतोय. म्हणजे प्रत्येक महिन्याचा पहिल्या रविवारी हा आपण शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आपलं असणार आहे. ज्यांना या शिबिरासाठी यायचं असेल त्यांना मी एक नंबर देतो, माझ्या काकांचा नंबर आहे, त्यांना तुम्ही कॉल करा, बरोबर. कॉल करून, कारण की आता बऱ्यापैकी बुकिंग कंप्लीट होत आहे, कॉल करून तुमचं रजिस्ट्रेशन फिक्स करा, बरोबर. आणि ज्यांना खरंच लागवड, आता हे शिबिर घेण्याचा खरा एकमेव हेतू किंवा हे का चालू झालं, तर पेरूची लागवड खूप व्हायला पाहिजे हा अजिबात हेतू नाही, बरोबर. किंवा ज्यांनी लागवड केली आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना बिचाऱ्यांना माहितीच नाही करायचं काय आहे, फक्त लागवड करताय, रोपांची खूप सगळी किंमत कमी आहे त्याच्यामुळे लागवड करताय किंवा लागवड करताय, त्यांना बिचाऱ्यांना माहीत नाही आहे. किंवा ज्यांनी बिचाऱ्यांनी लागवड केली आहे त्यांना त्यातले बारकावे माहीत नाही आहे. म्हणून इथं या आपले चौदा वेगवेगळे विषय जे आहेत पेरूच्या लागवडीपासून तर पूर्ण लागवडीच्या पूर्व काय तयारी करावी लागते, जमीन कशी असायला पाहिजे, पाणी कसं असायला पाहिजे, छाटणी कशी असायला पाहिजे, कोणतं औषध वापरायला पाहिजे, किती कमी प्रमाण लागत असतं औषधांचं, खूप जास्त स्प्रे करण्याची गरज नाही, छाटणीचं नियोजन, फोमिंगचं नियोजन, विकण्याचं नियोजन, मिलीबगचं नियोजन, निमॅटोडचं नियोजन, पेरूचं जे आहे सनबर्निंगपासून कसं वाचायचं किंवा ह्या उन्हाळ्यामध्ये कसं आपल्याला ह्या सगळं टेम्परेचर कंट्रोल कसं करायचं, हे असे खूप सगळे विषय जे आहे हे विषय आपण घेऊन जाणार आहोत. आणि हे सगळे शेतकऱ्यांच्या आपल्या चर्चेतून होत असतं, आपल्याच इथं सगळं नियोजन आपण केलेलं असतं. आणि याच्यातून असं होतं, बरेचसे शेतकरी जे आहेत ज्यांना लागवड करायची, तर बऱ्याचदा आत्तापर्यंत माझं असं जाणवलं आहे की पूर्ण जेव्हा शिबिर संपतं, शिबिर संपल्यानंतर खूप उत्साही जे असते मला असतात काही जणं की मला लागवड करायची लागवड करायची आहे, तर असे उत्साही लोक जे आहेत त्यांना समजतं की अरे हा माझी जमीन तशी नाही आहे, चुनखडीचं प्रमाण जास्त आहे किंवा माझ्या बाकीच्या काय प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यामुळे ते हे करण्याचं थांबतात. म्हणजे शिबिराचा फायदा हा जनजागृती करणं आहे, नुसती लागवड करू करा किंवा काय हे मला सांगायचं नाही आहे. महत्त्वाचं करायचं असेल तर विचारपूर्वक करा. पैसे आपण खूप घालत असतो, सगळे शेतकरी पूर्ण मेहनतीने सगळ्या गोष्टी करत असतात, तर त्याचं कुठेही वाया नको जायला, शेतकऱ्याचा एकही पैसा वाया नको जायला, याच्यासाठीचं हे मार्गदर्शन शिबिर हे असणार आहे. तर नक्कीच सगळ्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी अठ्ठ्याण्णव दोनशे पंचवीस तीनशे पंचवीस छप्पन्न ह्या नंबरला कॉल करा, पहिले बुकिंग करा. तसं नियोजन मला सगळं करावं लागतं, जेवणाचं, चहा पाण्याचं सगळं नियोजन, आणि त्याच्यानुसार सगळं होणार आहे. चालेल, इथं माझ्या शेतावरती घेण्याचं काम असं की त्यांना सगळे विषय इथंच समोरच सगळं समज सम समजून जाईल आणि म्हणजे व्यवस्थित प्रॉपरली सगळं काम आपल्याला करता येतील. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या तोपर्यंत.